शिर्डीलगत असणाऱ्या निघोज बाह्यवळण रस्त्यावर 9 ऑगस्ट रोजी पहाटेच्या सुमारास दोन अवजड माल वाहतूक ट्रकचा समोरासमोर मोठा अपघात झाला आणि या ट्रक क्रमांक MP 09 H 1096 आणि TN 52 K 0387 या वाहनांचा भीषण अपघात झाला. अरुंद असलेला रस्ता आणि मोठ्या प्रमाणात वाढलेली वाहतूक आणि रस्त्यावर ठिकठिकाणी पडलेले खड्डे यामुळे रस्त्यावर होणाऱ्या अपघातात वाढ झाली आहे. या अपघातात दोन्ही ट्रकचे मोठे नुकसान झालेले आहे. यात दोन्ही ट्रकची चालकांना अधिक उपचारासाठी साईबाबा संस्थानच्या साईबाबा सुपर हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलेलं असून अधिक तपास शिर्डी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक रणजित गलांडे हे करत असून अपघात झाल्यानंतर वाहतूक सुरळीत करण्यासाठी वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक महेश एसेकर यांनी घटनास्थळी भेट देऊन तत्काळ वाहतूक सुरळीत केली. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी किशोर पाटणी, शिर्डी.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा: अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.